आम्ही हमेशा येतोय असं काय विषय शेवटी बळ आशीर्वाद मागितलाय शक्ती मागितली गोरगरीब मराठ्यांच्या आरक्षणाचा विषय राहिलाय तो मार्गी निघावा याबद्दल बळ आणि आशीर्वाद मागितलाय बाकी काय नाही काय करू आता महाराष्ट्रातल्या मतदारांनी नाकारला मैदानातच नव्हतं नाकारेन कस काय कुठे आव्हान केलं काय केलं काय केलं पाळले ना निवड अरे कळत आहे का तुम्हाला काही मग आम्ही जाऊ ना काय असत मी जर सांगितलं पाडा अमुक अमुकला त्याला म्हणतात नाही पाडल्यावर तुम्ही कोणाला पाडा कोणाला लिहून आले भाषा काही तुम्हाला अरे काय बोलता किंवा त्यांचा विचार घेऊन जे जे लढले त्यांना भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी धडा शिकवलेला आहे आज त्यांचं म्हणणं आता वेळ निघून गेल्यावर कोणी काय म्हणायचं ज्याचा त्याचा विषय असतो मैदानात मी आणि माझा मराठा समाज नव्हतो जर मी आणि मराठा समाज मैदानात असतो आणि आमचं जर समीकरण जोड असतं तर सोपडा सापच केला असता मी लोकसभेला पण तेच सांगितलं मी लोकसभेला सा पण तेच सांगितलं तुम्हाला ज्याला पाडा त्याला पाडा ज्याला निवडणं त्याला आण विधानसभेला पण तेच सांगितलं मी माझ्या बोलण्यापासून लांब कधी जात नाही आणि मी समाज विकू शकत नाही कोणाच्या दावणीला बांधू शकत नाही समाज मतदानाचा मालक तो आहे त्यांनाच मालक शेवटपर्यंत ठेवलं मी मनमानी समाजावर चालवली नाही

असे राज्यातून किती जण म्हणतात की आला म्हणतात आता याखादा जर म्हणला तस किंवा अनेक जण जर तस म्हणले तर मी छाती पाडवायची गरज नाही कारण मैदानातच मी नाही मग पडणाऱ्याबद्दल काय उत्तर द्यायचं आणि निवडून आल्याबद्दल काय उत्तर द्यायचं त्यापेक्षा मी मैदानात नाही माझा समाज सुद्धा अधिक मुलांना आता जन्म दिला पाहिजे आता नवीन काय मी नाही ऐकलं ऐकल्यावर सांगाल निवडणुकीपूर्वी आपल्याला भेटण्यासाठी राज्यातील सगळे उमेदवार येत होते तशी गर्दी आता कुठेतरी येत नाही उमेदवारांना कुठे विसर पडला का समाजाचा काय तुम्ही अंतरवाले ते एखादी तुम्हाला दाखवित तीस बत्तीस जण गेले योन आतापर्यंत निवडून आलेले सरकार स्थापन झाल्यावर आणखीन येते महाराष्ट्राला मिळावा अशी एक चर्चा कोणी गोरगरीब शेतकऱ्यांचं गोरगरीब जनतेचं काम करा नसता मग वस्ती असते जनता बहुजन मुख्यमंत्री मिळावा कोणी पण दे कोणच सुख नाही बहुजन आला हिंदुवादी आला पुरोगामी विचाराचा आला कोणचा आला तरी पंच्याहत्तर वर्षात आम्हाला गोरगरीबाला कधी सुख मिळालं हो सामूहिक आमरण उपोषण अंतरवालीत होणार बहुतेक तर अशी शक्यता आहे की मुंबई सुद्धा होऊ शकते देवेंद्र फडणवीस जर मुख्यमंत्री झाले तर त्याचं स्वागत करणार होणार आधीच तुम्हाला तुम्हाला आधीच गडबड झाली होत कुठं झाल जर तर लवकर असतं आता जास्त अमरण अमरण आणि सामूहिक अंतरवालीत असणार शंभर मुंबई दादा समाजाचं असं म्हणणं आहे मुंबईतच जायचं पण असं काही ठरलेलं नाही आमचं फायनल ठरलेलं की सामूहिक आमरण उपोषण घराघरातले मराठी हे आंतरवालीत करणारे तोपोष अंतरवालीत परंतु बहुतेक असं होऊ शकतं की मुंबई सुद्धा अमरावपन होऊ शकतं पण तिथं सामूहिक करता येणार नाही पण आता मराठीचे लिच्छा आहे पण त्यांचं सरकार स्थापन झाल्याचं नंतर ठरू समाजाची बैठक बोलून मुंबईत करायचं का अंतरवाडीत करायचं मुंबई सुद्धा होऊ शकतं चलो धन्यवाद नाही ज्याच्यातले माहित नाही त्याच्यावर बोलू नये असं माझं वैयक्तिक मत असतं त्यातलं आपल्याला काही जास्त माहितच नाही आणि मग ते काय होतं आणि काय नाही होत